नमस्कार मंडळी, वातावरणामध्ये असा मदमस्त गारवा असावा, पोटामध्ये कडकडून भूक लागलेली असावी आणि आपल्यासमोर असा साजूक तुपात तडका मारलेला मलईदार दह्याचा कढी पकोडा आणि सोबतीला जिरा राईस असावा. खाण्याची मजा मंडळी फक्त कल्पना करून पहा. किचन स्वाद तडकामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, कढीमध्ये पकोडे आता प्रत्येकजण काहीजण कांद्याचे पकोडे टाकतात, काहीजण अगदी प्लेन भजे टाकतात, काही अगदी सणासुदीला आपण करतो तशी भजे टाकतात. तर आपापल्या आवडीनुसार आहे. परंतु कढीमध्ये पंजाबी पद्धतीचं आपण थोडंसं जर पाहिलं तर हे शक्यतो थोडेसे कांदा पकोडेच असतात, कांदा भजीच असतात. परंतु कांदा भजेमध्ये पण खेकडा भजी जे आपण म्हणतो ते थोडेसे वेगळे आणि हे थोडेसे वेगळे आहे. तर अगदी रफली आपण उभा चॉप केला आहे पहा कांदा हा. यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मीठ, यानंतर यामध्ये आपण लाल तिखट टाकलं पाहिजे साधारण एक टीस्पून, आणि यामध्येच आपल्याला खाता सोडा देखील आपण टाकला आहे, तर अगदी चिमूटभर आहे, जास्त घ्यायचा नाही. आणि यामध्ये मी काळी मिरी पावडर टाकली, थोडासा त्याला एक असा चणचणीतपणा यावा. आणि मग गरजेनुसार एक ते दोन वाट्या साधारण आपण बेसनपीठ टाकलं, अगदी फाईन बेसनपीठ आपल्याला इथं आवश्यक आहे. आणि बस गरजेनुसार पाणी टाकून अगदी आपण नेहमी करतो तशी आपल्याला इथं भजी करून घ्यायची आहेत. तर या प्रकारे पीठ या प्रकारे मळून घेतलं आहे आपण. तरी कांदा भजी आहेत. आता कढीसाठी पहा इथे दही आपण घेतलं, मी इथे तीन पळ्या दही घेतल्या. तर दही अजिबात इथे फारसं आंबट नाही आहे, त्यामुळे तीन पळ्या घेतलं आहे. जर आंबट असतं तर मग आपल्याला कदाचित दोन पळ्या देखील पुरेसं ठरलं असतं. तर अगदी मलईदार घट्ट दही घ्या, शक्यतो घरी लावलेलं दही असेल तर त्याची चव अगदी वेगळीच. आणि यामध्ये मग हळद एक टीस्पून, त्यानंतर धना पावडर साधारण पाऊण टीस्पून, काळी मिरी पावडर टाकली अगदी आपण अर्धा टीस्पून. आणि बस यामध्ये बेसन पीठ आपल्याला साधारण तीन टेबलस्पूनच्या आसपास टाकायचं आहे. तर पा कढी जी आहे आपली भज्यांची पकोड्यांची कढी थोडीशी घट्ट राहते, नेहमी आपण जे करतो थोडीशी पातळी असते. आणि मग थोडीशी कोथिंबीर टाकून या प्रकारे थोडंसं चांगलं एकदा मिक्स करून घ्या. गाठी त्यामध्ये सगळ्या फुटल्या पाहिजेत. त्यानंतर साधारण परत आपण पा थोडं पाणी टाकून या प्रकारे त्याला थोडंसं चर्न करून घेतलं, थोडंसं घुसळून घ्या. इव्हन गरज वाटली तर मिक्सरमधून थोडंसं फिरवलं तरी चालेल. आता एका कढईमध्ये साजूक तूप, त्यामध्ये मोहरी, मोहरी चांगली तडतडली की यामध्ये जिरे, यानंतर यामध्ये आपण लसणाचे इथे पा उभे तुकडे केले तर लसूण ठेचून टाका किंवा उभे तुकडे केले तरी चालतील. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, थोडासा कढीपत्ता, वरून अद्रकची आपण पेस्ट टाकणार आहोत साधारण एक अर्धा टेबलस्पून, आणि नेहमीप्रमाणे आपला वरून हिंग. बस अगदी साधी फोडणी आहे, परंतु याच फोडणीच्या कॉम्बिनेशननं कढीची टेस्ट लाजवाब बनते.
आणि मग थोडीशी या प्रकारे ब्राउनिश कलर आला फोडणीला की लगेच आपलं जे मिश्रण आपण आता फेटून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून द्या. गरजेनुसार पाणी टाका. अगोदर सांगितल्याप्रमाणे ही पकोड्याची जी कढी आहे तर ही खूप पातळ जर असेल मग त्याला मजा नाही येणार. याला याचा जो थिकनेस आहे तो थोडासा तो राहायलाच हवा. आणि ज्याला आपण मलईदार दही म्हणा, तर मलईदार दह्यामुळं होतं काय की ही कढी पा या प्रकारे अजून तर उकळी यायची आहे ॲक्च्युली, तर इतका थिकनेस याला पुरेसा आहे. आणि जर आपल्याला असं वाटलंच की खूपच घट्ट आहे तर आपण थोडंसं पाणी वरून तसंही टाकू शकतो. वरून कोथिंबीर ॲड करा आणि मंद आचेवरती साधारण एक चार ते पाच मिनटं उकळू द्या, कारण कढी तशी फारशी उकळवली जात नाही. आणि या प्रकारे आपली ही कढी आता तयार आहे. इकडे भज्याचं पीठ आपण ऑलरेडी पकोड्यांचं पीठ तयार करून ठेवलेलं होतं. बस तेल तावावर आलं की या प्रकारे असे अगदी रफ शेप असलेले या प्रकारे भजी सोडून द्या, किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशाही प्रकारची भजी टाका, परंतु भजी थोडीशी फ्लफी अशी राहायला पाहिजे, स्पंजी राहायला पाहिजेत की जेणेकरून कढी जी आहे तर त्यामध्ये शोषून घेतली जावी. कारण कढी भजी म्हटले की भज्यांनी कढी शोषलीच पाहिजे, तरच त्याची खाण्याची मजा आहे. आणि या प्रकारे आपण एक एक करून सगळे भजी देखील काढून घेतले आहेत. आणि आता ही तळून घेतलेली भजी आपण गरमागरम कढीमध्ये लगेच सोडून देऊया. आता तुम्ही ही अगदी जेवणाच्या वेळेस सोडू शकता, परंतु तरी देखील अगोदर पाच सात भजी तरी टाकून ठेवाच. आणि वरून फक्त दोन चार हिरव्या मिरच्या आणि लाल तिखटाचा हा तडका मारला की आपला हा चमचमीत आणि टेस्टी कढी पकोडा मंडळी खाण्यासाठी तयार आहे. जिरा राईस बरोबर तर स्वर्गीय चव आहे याची. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.